मंडळी, मागच्या एका भागामध्ये आपण गुणसूत्र म्हणजे मानवाच्या शरीरात असलेल्या क्रोमोझोम्सची माहिती घेतली. एखाद्या शिडीला पिळलं असता त्याचा आकार जसा दिसेल तसं रूप या डीएनएचं असतं. एका व्यक्तीच्या शरीरात असलेल्या या गुणसूत्रांची एकूण लांबी किती असेल? म्हणजेच या शिडीचा पीळ काढून त्या जर आपण एका पुढे एक जोडल्या तर आपल्याला सूर्यमालेच्या बाहेर जायला लागेल. अहो, एका पेशीत असलेलं गुणसूत्र उलगडलं तर तेच 1 ते 2 मीटरपेक्षाही जास्त भरतं आणि आपल्या शरीरात तर अब्जावधी पेशी असतात. कसं आहे, गुणसूत्राच्या शिडीच्या प्रत्येक स्टेपवर माहिती नोंदवलेली असते. कोणत्याही प्राण्याची पुढची पिढी ही त्याच्यासारखी होते, कारण अर्भकावस्थेत म्हणजे अगदी बाल्यावस्थेत असताना कोणत्या पेशींनी डोळे व्हायचं, कोणत्या रंगाचे डोळे व्हायचं, कोणत्या पेशींनी हातपाय व्हायचं, त्याचा आकार काय असेल, याचा संदेश त्या बाळाला ऑलरेडी पोचलेला असतो. मग DNA हा संदेश वहन करत असतोच, पण व्यक्तीचा DNA हे त्याचं जैविक ओळखपत्रच असतं. बघा ना, आधार कार्डच. हां, आज या DNAमुळे गुन्हे शोधण्याचं काम फार सोपं झालंय.
तो उससे हमें डीएनए मिल सकता है ना?
मिल जाए. इनफैक्ट मैंने वो सैंपल डीएनए टेस्ट के लिए भेज भी दिया है.
ग्रेट साळुंखे, वंडरफुल. और सचिन, एक काम करो, रिया के जितने भी दोस्त उस पार्टी में आए थे उन सबका डीएनए टेस्ट करवाते हैं.
गुन्हेस्थळी गुन्हेगाराचा एखादा केस जरी सापडला तरी आरोपी ओळखता येऊ शकतो. आता तर DNA चाचणी उपलब्ध असल्यामुळे मुलं जन्माला घालून तो मी नव्हेच असा विश्वामित्री पवित्रा घेणाऱ्यांना त्यांची जबाबदारी झटकता येणार नाही. तुमचं कुतूहल जागृत ठेवणारे असेच इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी कुतूहल कारखान्याच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारी बेल आयकॉनचं बटन आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे तुमच्या नोटिफिकेशन्समध्ये आमच्या व्हिडिओची माहिती त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचेल.